नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत मुंबईतील सर्वात जुन्या मंदिरांपैकी एक आणि अतिशय पवित्र मानले जाणाऱ्या स्वयंभू शिवलिंग असलेल्या बाबुलनाथ मंदिरामध्ये. मुंबईतील बाबुलनाथ मंदिर हे दक्षिण मुंबईतील गिरगाव चौपाटीजवळ एका टेकडीवर वसलेले अत्यंत प्राचीन आणि प्रसिद्ध असे शिवमंदिर आहे. या मंदिराला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असून दरवर्षी लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. हे मंदिर चर्नी रोड स्टेशनपासून जवळ आहे. तेथून टॅक्सी किंवा बसने सहज येथे पोहोचता येते. तसेच जर तुम्हाला चालत यायचे असेल तरी 10 ते 15 मिनिटात तुम्ही चालत येथे पोहोचू शकता. गेटमधून आत येताच आपल्याला पहिलेच दर्शन होते ते आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी पायऱ्या आहेत. हे मंदिर दररोज सकाळी 5 ते रात्री 10 पर्यंत दर्शनासाठी उघडे असते. महाशिवरात्रीला हे मंदिर 24 तास दर्शनासाठी उघडे असते. या मंदिरातील शिवलिंग आणि इतर मूर्तींची स्थापना ही मुळात 12व्या शतकात राजा भीमदेव यांनी केली होती. कालांतराने हे मंदिर दुर्लक्षित झाले आणि जमिनीखाली गाडले गेले. 18व्या शतकात हे शिवलिंग पुन्हा सापडले. असे म्हटले जाते की पांडुरंग नावाच्या एका सोनाराची कपिला नावाची गाय ही एका ठराविक ठिकाणी स्वतःहून दूध सोडू लागली. जेव्हा त्या ठिकाणी खोदकाम केले गेले तेव्हा तेथे शिवलिंग आणि इतर मूर्ती सापडल्या. ज्या गुराख्याने या घटनेचा शोध लावला त्याचे नाव बाबू होते. त्यावरूनच या मंदिराला बाबुलनाथ असे नाव पडले असे मानले जाते.
हे मंदिर एका टेकडीवर असून ते समुद्रसपाटीपासून सुमारे 1000 फूट उंचीवर आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी साधारण 110 पायऱ्या चढाव्या लागतात. जे भाविक पायऱ्या चढू शकत नाहीत त्यांच्यासाठी लिफ्टची सोय देखील उपलब्ध आहे. मंदिराचे बांधकाम अतिशय सुंदर असून त्यावर कोरीव काम केलेले आहे. या मंदिराची रचना कैलास पर्वताची आठवण करून देते. जर कधी तुम्ही मुंबईत आलात तर या शिवमंदिराला नक्की भेट द्या आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.